Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. मौजे वडगावची लेक, किंग ऑफ बाईक सना लग्नानंतर चालली सासरला. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. जमिला नायकवडी व शहाबुद्दीन नायकवडी, राहणार मूळगाव कुंडलवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, सध्या राहणार मौजे वडगाव यांच्या पोटी या एका गरीब, छोट्या व सामान्य कुटुंबात जन्माला सना आली. सनाचे आईवडील त्यांचे मूळ गाव सोडून मौजे वडगाव येथे गेली पंचवीस वर्षे झाली राहत आहेत. त्यामुळे त्यांना बाहेरगावचं कोणीही म्हणत नाही. सनाला एक मोठी बहीण, ती या गावातच म्हणजे मौजे वडगावमध्येच लग्न करून सासरी राहत आहे. सना तशी लहानपणापासूनच आईला तिच्या मुलाप्रमाणे कामात मदत करत आली आहे. सनाला भाऊ नसल्यामुळे मुलाचे प्रेम सनाने आईला दिले. शाळेत असल्यापासूनच सनाला सर्व प्रकारच्या मोटरसायकल चालवण्याचा शौक व आवड आहे. त्याचं कारण म्हणजे तिच्या मामाकडे सर्व प्रकारची वाहने आहेत. उदाहरणार्थ Bullet, Yamaha, Crux, Hero Honda, Splendor, Activa, शिवाय चारचाकीमध्ये मारुती, ट्रॅक्टर, लहान ट्रॅक्टर, जे सी बी. पण यातील फक्त सर्व बाईक, मोटरसायकल चालवण्यात तिला मोठा हातखंडा होता. ही सर्व वाहने शिकवण्यात मामाची मुले वासिम व मोसीम यांचा मोठा आधार आहे. याशिवाय मामाची मुले वरील सर्व वाहने चालवतात. त्यामुळे तर तिला मौजे वडगावमध्ये प्रेमाने किंग ऑफ बाईक म्हटलं जायचं. सनाच्या आईने गाई म्हशी सांभाळून आपल्या दोन्ही मुलींना मोठं केलं. सना आपल्या आईला चारा आणण्यासाठी मोठी मदत करायची. आई शेतात जाऊन चारा काढून ठेवायची तर सना आपल्या मामाच्या मोटरसायकलवरून चारा व आई अशा दोघींना मोटरसायकलवरून आणायची व सर्व नेहमी शेतात घेऊन जायची. हा तिचा नित्याचाच कार्यक्रम असायचा. त्याचबरोबर सनाचे सनाने आईवडिलांना कामात मदत करत बारावीपर्यंत शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर आईला मदत म्हणून गावातच छोटासा जॉब करत होती. सनाचा स्वभाव हा नेहमी खेळीमेळीच्या वातावरणासारखा असायचा. सर्वांना मोठ्या प्रेमाने व आदराने बोलवायची. सना आईला खूप मोठ्या प्रमाणात कामाला मुलाप्रमाणे कामात मदत करायची. जणू तो मुलगाच आहे असे सनाच्या आईला वाटायचे. सनाला भाऊ नसल्याची कसर सनाने आपल्या आईला कधीही येऊ दिली नाही. पण आता ती सासरी जाणार, त्यामुळे सनाच्या आईला तिची आठवण क्षणोक्षणी भासणार हे मात्र नक्की. सनाला आता तिच्या सासरी म्हणजे टाकवडे येथे तिच्या जोडीदारसोबत आपले आयुष्य आता निभावणार. सासरच्या मंडळींनी सनाला सांभाळून घ्यावे. सना व कयूम यांच्या सुखी संसारासाठी व नवीन संसाराच्या आयुष्यासाठी मौजे वडगावमधील सर्वांच्या खूप खूप.